नमस्कार मित्रांनो, काल सोनम वांगचूकबद्दलच्या व्हिडिओला आपण खूप चांगला प्रतिसाद दिला, त्याच्याबद्दल आभारी आहे. या विषयावर बोलताना मनातल्या भावना व्यक्त झाल्या, कारण हा विषय अतिशय जिव्हाळ्याचा आहे. तुम्हाला विचारलं तर तुम्हाला उत्तर देता येईल की नाही मला कल्पना नाही, पण समजा विचारलं की तुम्हाला लाडू हवा आहे का, तुम्ही म्हणाल हो हवा आहे. पेढा हवा आहे का, हो हवा आहे. बासुंदी हवे का, चालेल. जिलबी नक्कीच. म्हणजे असे 4-5 पदार्थांची नावं सांगितली, नाही म्हणण्यासारखं काही नाही आहे. पण तुमच्या खिशात 100च रुपये आहेत किंवा 5च रुपये आहेत, कुठल्या काळात आहेत त्याच्यावर आहे, तर त्याच्यावर तुम्हाला काहीतरी मग पर्याय निवडायला सांगितला की तुम्ही मग काय खाल, तेव्हा मग तुम्ही एकच पदार्थ सांगाल की आम्हाला पेढा हवा आहे किंवा बासुंदी हवी आहे किंवा जिलबी हवी आहे किंवा रबडी हवी. आयुष्यात नेहमी असेच निर्णय घ्यावे लागतात. तुमच्यासमोर पर्याय भरपूर असतात, पण त्या पर्यायातला एकच पर्याय निवडायचा असतो. <clears throat> लडाखच्या बाबतीतही नेमकी हीच गोष्ट आहे आणि सोनम वांगचूकसारख्या लोकांचं यासाठी फावतं, कारण आपल्यासारखे सामान्य लोक त्या भावनेच्या भरात वास्तवाकडे बघायला विसरून जातो. हे खरं आहे की भाजपाने लडाखवासियांना आश्वासन दिलं होतं की आम्ही लडाखमध्ये 6वं शेड्यूल लागू करू आणि त्यामुळे वांगचूक म्हणतोय त्यात काही चुकीचं नाही आहे. परंतु हे आश्वासन 2019 साली दिलं होतं. 2020 साली जेव्हा चीननी गलवान खोऱ्यात आक्रमण करण्याचा प्रयत्न केला, जमिनीवरची जी रेषा आहे, प्रत्यक्ष नियंत्रण रेषा आहे, ती बदलण्याचा प्रयत्न केला, त्याच्यानंतर सगळे संदर्भ बदलले. 2019च्या निवडणुकांनंतर जम्मू काश्मीरमध्ये कलम 370च्या तरतुदी रद्द केल्या, त्याच्यामुळेही अनेक संदर्भ बदलले आणि त्यामुळे त्याच्यापूर्वी जे आश्वासन दिलं होतं ते आश्वासन देतानाची परिस्थिती आणि नंतरची परिस्थिती, आताची परिस्थिती याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे आणि हा फरक लक्षात घेणं आवश्यक आहे. आणि म्हणून म्हटलं की तुम्हाला पर्याय निवडायचा आहे, पण एकच पर्याय निवडता येऊ शकेल.
आता जगात जर चहूकडे नजर टाकली तर अमेरिका आपल्या स्वतःच्या हितासाठी आणि ट्रम्प स्वतःच्या हितसंबंधांसाठी वाटेल त्या गोष्टींवर टॅरिफ लावत आहेत आणि ते आपला मित्र कोण, आपला शत्रू कोण, आपला जवळचा कोण याचाही सारासार विचार करणं त्यांनी सोडून दिलं आणि त्यामुळे पाकिस्तानसाठी त्यांनी रेड कार्पेट, पायघडे अंथरलेले आहेत आणि भारताला वठणीवर आणण्याचे प्रयत्न सुरू केलेले आहेत. ही वस्तुस्थिती आहे. दुसरीकडे ही ही वस्तुस्थिती आहे की वाहन उद्योगात क्रांती घडवून आणणाऱ्या EV electric व्हेकलमध्ये 50% बॅटरी चीनमध्ये बनतात. 50%, जगात जेवढ्या बॅटरी लागतात त्यातल्या 50% एकट्या चीनमध्ये बनतात. तुम्ही प्रयत्न करून त्या बॅटरी भारतात बनवू शकाल, पण 80% रॉ मटेरियल खनिज संपदेवर चीनचा अधिकार आहे, चीनच्या ताब्यात आहे. आणि त्यामुळे तुम्हाला हा निर्णय घ्यायचा आहे की तुम्हाला चीनकडनंच हे रेअर अर्थ मिनरल्स आहेत ती आयात करायचे आहेत का आपल्याकडे जर कुठे रेअर अर्थ मिनरल्स असतील तर त्याचा वापर करायचा आहे आणि तो वापर करताना पर्यावरणाचा थोडासा ऱ्हास झाला तर तो ऱ्हास होऊनच द्यायचा नाही आहे. म्हणजे ठीक आहे, आम्ही चीनकडनं जन्मभर आयात करू, देशाचं परकीय चलन घालवू, देशाची आत्मनिर्भरता पणाला लावू, पण लडाखमधल्या पर्यावरणाला एक केसालाही तिथल्या धक्का लागू देणार नाही, अशी भूमिका घ्यायची आपण घेऊ शकतो. पण आपल्याला आत्मनिर्भर व्हायचं आहे, आपल्याला बॅटरीही बनवायची आहेत, आपल्याला अमेरिकेलाही धडा शिकवायचा आहे आणि आपल्याला लडाखचं पर्यावरणाचंही रक्षण करायचं आहे. या सगळ्या गोष्टी एकाच वेळेला होऊ शकत नाहीत. अजून लेह लडाखमध्ये जे काही साठे सापडल्याची चर्चा आहे ते त्याचं पूर्ण तपशीलवार पृथक्करण होऊन, त्याचा अभ्यास होऊन, त्याची फिजिबिलिटी की ते उत्खनन करणं सर्व दृष्टीने सुरक्षित आहे का नाही, पर्यावरणाच्या दृष्टीने सुरक्षित आहे का, या सगळ्याला अजून बराच वेळ लागणार आहे, काही वर्ष लागतील. पण ही शक्यता जर पडताळायचीच नसेल की आम्हाला माहीत नाही, आम्हाला वाटतं पर्यावरणाचं नुकसान होतं म्हणून आम्हाला ही खनिज संपदा शोधायचीच नाही आहे आणि हे ठरवण्याचा अधिकार तिथल्या 1.5 लाख लोकांनाच आहे, या आधारावर जर असेल तर हे होऊ शकत नाही. म्हणून म्हटलं की तुम्ही जेव्हा एक देश म्हणून एकत्र राहता तेव्हा कोणासाठी कोणाला तरी त्याग करावा लागतो. मी कालच्या व्हिडिओवर पण अनेक जणांच्या प्रतिक्रिया आहेत, पण पर्यावरणाचं नुकसान करण्याला हवंच कशाला आपल्याला?
देशासाठी निर्णय घेताना असं व्यक्ती व्यक्तीच्या मतमतांतरावर तुम्हाला जाता येत नाही. अनेकदा अनेक गोष्टींचे फॅक्टर, अनेक फॅक्टर असतात, ते तुम्हाला दुर्लक्षिता येत नाहीत. बरं, हा जो सोनम वांगचूक आहे तो ज्या लेह लडाखच्या लोकांच्या हक्काची लढाई लढतोय, त्याच लेह लडाखच्या थोडंसं पलीकडे तिबेट आहे. म्हणजे खरं लेह लडाख आणि तवांग हा सगळा ही तिबेटच्या सीमेचा भाग आहे. पण त्या तिबेटमध्ये राहणारे जे लोक तिबेटी भिक्खू आहेत ते 1950च्या दशकापासनं भारतामध्ये येऊन राहत आहेत. त्यांची अवस्था तिकडे काय आहे याची सोनम वांगचुकला पुरेशी कल्पना आहे. तिथे त्यांना रोबोटसारखं चीननी बनवून ठेवलं आहे. त्यांना त्यांचा धर्मगुरू देखील निवडता येत नाही. त्यांना कोणत्याही प्रकारचं स्वातंत्र्य नाही आहे. थोडंसं पश्चिमेकडे गेलात तर गिलगिट बाल्टिस्तानचा भाग येतो, जो आपल्या लडाखच्या केंद्रशासित प्रदेशाचाही भाग आहे. म्हणजे आपण गिलगिट बाल्टिस्तान हा लडाख केंद्रशासित प्रदेशामध्ये आहे, पण त्याचा ताबा पाकिस्तानकडे आहे. म्हणजे याला आपण पाकव्याप्त काश्मीर म्हणतो. त्यातलं काश्मीरचं खोरं खूप छोटं आहे. जो मोठा भाग आहे पाकिस्तानच्या ताब्यात तो गिलगिट बाल्टिस्तानचा आहे, जो आपल्या दृष्टीने लडाखचा भाग आहे. तिथे अशीच लोकसंख्या खूप तुरळक आहे, 5-6 लाखच असेल. त्या भागातल्या लोकांनाही पाकिस्ताननी कोणतंही स्वातंत्र्य, कोणतेही अधिकार दिलेले नाही आहेत. तिथे बाल्टी लोक राहतात आणि इतरही छोट्या छोट्या जमाती आहेत, काही ग्रीक्समधनं आलेले लोक आहेत असं मी ऐकलं. त्याच्या थोडंसं वरती गेलं तर जो एक सिंकियांग प्रांत राहतो, तिथे उग्यूर किंवा त्याचा उच्चार म्हणजे स्पेलिंग यूपासून आहे पण विगूर असं त्याचं म्हणजे त्याचं, तिथे तर चीननी जगातला सगळ्यात मोठा ओपन एअर प्रिझन बांधलेला आहे तिथल्या मुसलमानांना. ते लोक धर्माने मुसलमान आहेत, पण सांस्कृतिकदृष्ट्या ते कदाचित लेह लडाखच्या लोकांशी थोडेफार जवळीक त्यांची असेल. तिथे त्यांना सांस्कृतिकदृष्ट्या हान चायनीज, म्हणजे हान चायनीज म्हणजे चीनच्या पूर्व किनाऱ्यावर राहणारे, त्यांच्यासारखे बनवण्याचे प्रयत्न चीन करतोय. तिथे त्यांना त्यांच्या धर्माचं पालन करता येत नाही, मशिदी बांधता येत नाही, दाढी ठेवता येत नाही. त्यांना तिथे वेठबिगारीवर अनेकांना कामाला लावलेलं आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही या अशा प्रकारच्या गोष्टींनी वेढलेले असता तेव्हा मला बासुंदीही हवी आणि श्रीखंडही हवे आणि रबडी हवी आणि गुलाबजामही हवे हे मागणं न्याय्य नसतं. सोनम वांगचूक पत्रकारांशी संवाद साधतायत. काल त्यांनी बरखा दत्त, राजदीप सरदेसाई, झूमद्वारे इतरांनाही त्यांनी मुलाखती दिल्या, ANIला मुलाखत दिली. आज ती त्यांची मुलाखत सुरू होण्यात, त्यांची प्रेस कॉन्फरन्स होती 2 का 2:30 वाजता, त्याच्या आधीच त्यांना ताब्यात घेण्यात आलं. पुन्हा तिथे कांगावा करण्यात आला की मला 2 वर्ष म्हणजे उमर खलीदसारखं मला तुरुंगात टाकण्याचा डाव आहे. हे सगळं धादांत खोटं आहे. सोनम वांगचूक म्हणतायत की लडाखचे तरुण फ्रस्ट्रेटेड आहेत, त्यांना नोकऱ्या नाही आहेत, सरकारने आश्वासन दिलं होतं, म्हणजे जसं म्हटलं की मनोज जरांगेंसारखं सगळं चालू. पण लडाखमध्ये जी आर्थिक संपन्नता आहे ती कदाचित महाराष्ट्रातल्याही बऱ्याच भागात नाही आहे. हे जे सगळं लडाख बुद्धिस्ट असोसिएशन आहे, ते असोसिएशन म्हणजे काय, तर तिथल्या सगळ्या भिक्खूंच्या संघटना, तिथले पॅगोडा, तिथल्या शाळा, हे सगळं मिळून लडाख चालवतं एका प्रकारे. आणि लडाखमध्ये सगळ्याचे दर फिक्स केलेले आहेत, टॅक्सीचे किती, हॉटेलचे किती. आणि पर्यटनातनं लेह लडाखला प्रचंड पैसा मिळतोय. 2 वर्षापूर्वी आम्ही लडाखला गेलो होतो तेव्हा आमचा जो ड्रायव्हर होता त्यांनी 2 वर्षाच्या आत स्वतःचं हॉटेल बांधलंय, स्वतःचं हॉटेल. इकडे मुंबई, पुणे, ठाणे कुठेही महाराष्ट्रात जे लोक गाडी चालवतात दिवसाचे 1000 रुपये, 1200 रुपये, 1500 रुपये घेऊन, ते कुठे हॉटेल बांधतात मला दाखवा. लेह लडाखमध्ये आमच्या ड्रायव्हरनी हॉटेल बांधलं आहे, खूप मोठं नसेल पण ते हॉटेल बांधलं आहे आणि तिथे सीझनला भरपूर लोक येतात. हे वांगचूकची सगळी आंदोलनं आहेत ही पर्यटकांचा जो हंगाम आहे तो होण्याच्या पूर्वी किंवा तो संपल्यानंतर, कारण त्यालाही माहिती आहे की पर्यटकांचा हंगाम चालू असताना कोणीही त्यांच्या बाजूला येत नाही. आणि जसं गोव्यामध्ये, जसं ईशान्य भारतामध्ये लोकांची डोकी भडकवली होती की इथे रेल्वे आली तर तुमचं स्वातंत्र्य निघून जाईल, तुम्ही आपल्याच भूमीमध्ये अल्पसंख्याक व्हाल, बाहेरचे लोक येऊन तुम्हाला हुसकावून लावतील, खाणकाम करण्यासाठी तुमची जमीन काढून घेण्यात येईल, अशा प्रकारच्या खोट्या बातम्या तिथल्या भोळ्या भाबड्या जनतेच्या मनात पसरवण्यात आलेल्या आहेत. ही वस्तुस्थिती आहे. आणि सोनम वांगचूकची रणनीती आहे ती त्या उंदराच्या गोष्टीसारखी आहे की राजा भिकारी माझी टोपी घेतली आणि राजा घाबरला माझी टोपी दिली. बोलताना त्याचं असं म्हणणं असतं की आम्ही किती छोटेसे आहोत, भारतासारख्या प्रचंड देशाचे पंतप्रधान आमच्यासारख्या छोट्याशा संघटनेच्या मागे का लागलेत आम्हाला कळत नाही वगैरे वगैरे. हे सगळं नौटंकी आहे. जेव्हा त्याला या हिंसाचाराबद्दल प्रश्न विचारले तेव्हा त्यांनी सांगितलं की असं 5-6 हजार लोकांचा जमाव कोणी कंट्रोलच करू शकत नाही, मग आंदोलन करायचं कशाला जर जमाव कंट्रोल करता येत नाही तर. आणि त्याच्यात तो म्हणतो की म्हणे हो गाड्या जाळल्या असतील, घरं पेटवली, म्हणजे भाजपाचं कार्यालय आणि काही यांना आगी लावले असतील, पण कोणाची प्राणहानी करायचा इरादा नव्हता. म्हणजे पोलिसांच्या गाडीला आग लावताना आतल्या पोलिसांना मारण्याचा इरादा नव्हता, फक्त गाडी पेटवायची होती. अशा प्रकारचं समर्थन वांगचूक करतो आणि पुढे म्हणतो की पण पोलिसांनी मात्र गुडघ्याखाली किंवा कमरेखाली गोळ्या मारायच्या ऐवजी they shoot to kill, प्राण घेण्यासाठी गोळ्या चालवल्या आहेत. म्हणून म्हटलं की वांगचुकची भाषा अतिशय हुशारीची आहे, तो चालाख आहे, तो भारत तेरे तुकडे होंगे इन्शाल्ला इन्शाल्ला वगैरे म्हणणाऱ्यातला नाही आहे. तो स्वतःला महात्मा गांधींप्रमाणे प्रोजेक्ट करण्याचा प्रयत्न करतोय. आज त्यांनी त्या मुलाखतीत बोलताना सांगितलं की म्हणे जालियनवाला बागसारखं म्हणे लोकांना मारण्यात आलं. अशा प्रकारे सोनम वांगचुकला मोठं करण्यात जर कोणाचा हात आहे तर तो तुमचा आमचा आहे. कारण थ्री इडियट्स बघितल्यावर आपल्याला असं वाटलं की सोनम वांगचुक म्हणजे ते काय फोन्सुक उंगडू वगैरे वांगडू वगैरे, त्यांनी काय मोठं नोबेल पारितोषिक मिळवण्याच्या लायकीचे शोध लावलेले आहेत. हे सगळं फुगवलेलं आहे. ते जे रँचो स्कूल जे आहे तिकडचं अतिशय बकवास आहे. मी तिथे जाऊन पस्तावलो, म्हणजे उगाच पैसे काही हजार रुपये वाया गेल्यासारखं झालं. कारण तसं ते लेहपासनं काहीतरी 20-25 किलोमीटर अंतरावर, मला नक्की आठवत नाही, पण साधारणतः तासाभराच्या अंतरावर आहे. आणि तिकडे जाऊन तिथे काहीही नाही आहे. तो सेट होता पिक्चरचा आणि तिथे कॅफेटेरिया आणि सॉव्हिनियर शॉप वगैरे अशा गोष्टी होत्या. पण आपल्याला वाटतं काय तिथे बसून मुलं मोठमोठे वैज्ञानिक शोध लावत आहेत, जे इकडच्या मुंबई, पुणे, ठाणे, नाशिक, नागपूर इथल्या लोकांना मुलांना लावता येत नाही, ते लडाखमध्ये बसून शोध लावत आहेत. एवढंही ते चांगलं नाही आहे. पण हेही दुसरीकडे स्पष्ट करायला पाहिजे, कारण भाजपा समर्थकांचंही अनेकदा कधी सुतावरनं स्वर्ग गाठतात. त्या वांगचूकबद्दल अनेक पोस्ट लगेच प्रकाशित झाले. त्याची बायको अमेरिकन आहे, कसं तो डेमोक्रॅटिक पक्षाशी संबंधित आहे, ओबामानी त्याला मदत केली आहे, त्याच्या अकाउंटवर FCRAचा मुद्दा त्याला अडकवण्यासाठी केलेला आहे. कारण अनेकदा असं होतं की मोठ्या जो सराईत गुन्हेगार असतो, मी वांगचुकला गुन्हेगार वगैरे नाही म्हणत आत्ता तरी, पण जो सराईत गुन्हेगार असतो त्याला पकडायचा असेल तर एखाद्या छोट्याशा चोरीच्या केसमध्ये तो पकडला जाऊ शकतो. कारण एकदा तो सराईत झाला की तो मागे पुरावा ठेवत नाही. आणि त्यामुळे जे काही आकडे येत आहेत ते किरकोळ आहेत की काहीतरी त्यांनी गाडी विकली त्याची आणि त्याचे म्हणजे त्याचं म्हणणं आहे त्यांनी गाडी विकली आणि ते पैसे त्यांनी FCRAमध्ये टाकले, म्हणजे परदेशी पैशातनं, आणि त्याच्यासाठी त्याची चौकशी चालू आहे, किंवा आणखीन काहीतरी त्याच्या व्हॉलेंटियर्सनी कुठले तरी पैसे गोळा केले. या गोष्टी किरकोळ आहेत, पण किरकोळ गोष्टीतच एखाद्याला अडकवता येऊ शकतं, कारण एकदा तो सराईत झाला की तो मागे कुठलाही पुरावा ठेवत नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, सोनम वांगचूक आता देशासाठी उपद्रव निर्माण करण्याचं काम करतोय. तो ते काँग्रेसच्या सल्ल्यावरनं करतोय का इतरांच्या सल्ल्यावरनं करतोय? काँग्रेसची ही रणनीती आहे. मागे देखील नियमगिरी म्हणजे देशात मोठ्या खाणकाम उद्योगाला काँग्रेसनी स्वतःचं सरकार असतानाच परत घालवलं, कारण काँग्रेससाठी आदिवासींची मतं मिळण्याची ही संधी होती. स्वतःच्याच सरकारनी परवानगी दिली, स्वतःच्याच सरकारनी परवानगी काढून घेतली. आणि त्यामुळे अशा गोष्टी वांगचूक काँग्रेसच्या सल्ल्यावरनं करतोय का इतर कोणाच्या माहिती नाही, पण आता तो पातळी ओलांडतोय. पण वांगचुकला मोठं करायचं का नाही हे करणं, हे सगळं ठरवणं हे पूर्णतः तुमच्या आमच्यासारख्या लेह लडाख बाहेर राहणाऱ्या लोकांच्या हातात आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.